नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 32 साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट असं कटिंग करणार आहोत. तर यामध्ये आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत. तर काय होतं, कटोरी वाढवणार आहोत, कुठलाही मध्य न काढता, कुठलाच काही भाग न करता आपण एक खूप सोप्या पद्धतीने एक ट्रिक वापरून डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत. ते कसं काय ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा. खूप सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला कुठलाही म्हणजे माप न काढता आणि कटोरी न वाढवता डायरेक्ट इथं कटोरी कशी वाढवायची ते बघा, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. तर बघा, त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला दोन पेपर आहेत. पेपर फोल्ड नसले तरीही चालतील, खुले दोन पेपर असले तरीही चालतील. तर बघा, इथं सर्वात अगोदर आपल्याला उंची घ्यायची आहे. तुमच्या ब्लाऊजची जितकी उंची असेल तितकी घ्या. इथं मी इथं ब्लाऊजची उंची 14 इंच घेतलेली आहे, म्हणजे तयार उंची आपली 13 आहे, इथं मी 14 इंच घेतलेला आहे. तर त्याचबरोबर उंची घेतल्याच्या नंतर आपल्याला इकडच्या साईडला 1.5 इंच अंतर सोडून घ्यायचं आहे. तर तुमचा ब्लाऊज किती साईजचा आहे त्यावरून हे अंतर तुम्ही कमी जास्त करायचं आहे. 40च्या पुढचे जर ब्लाऊज असतील तर कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला 2 इंच अंतर सोडायचं आहे. हा आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं आपण इथं अंतर जे आहे ते 1.5 इंच सोडलेलं आहे. तर हे 1.5 इंच अंतर आपण सोडलेलं आहे. हे सोडलेलं अंतर आपण पाठीमागचा ज्या वेळेस भाग कट करू त्यावेळेस कट करायचा आहे. फक्त समोरच्या भागासाठी आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी हे अंतर लागतं. त्याच्यानंतर आपण इथं मापे टाकायचे आहेत. आपल्याला मापे कशी टाकायची, तर गळारुंदी घ्यायची आहे. गळारुंदी आपल्याला इथं 2 इंच घ्यायचं आहे. इथं तुम्ही 2.25 इंचही घेऊ शकता. 2 इंच गळारुंदी घेतल्यानंतर इथं लगेच 3 इंच शोल्डर घ्यायचा आहे. समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला, जितका तुमचा गळा असेल तितका तुम्ही घ्यायचा आहे. तर 5 आहे, सॉरी 5.5 आहे, तर आपण इथं 6 इंच घेतलेला आहे. इथंही आपण 2 इंच आहे का बघायचं आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे असा. आणि इथं परत अर्धा इंच घ्यायचं वरती, बरोबर कोण्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे ब्लाऊजला. समोरचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे असं हा गोल आकार दिल्याच्या नंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. इथं 5.5 इंच आपण मुंडा घ्यायचा आहे आणि 5.5 इंच मुंडा घेतल्यानंतर इथंही आपण 3 इंच शोल्डर आहे का बघायचं, म्हणजे आपलं माप जे आहे ते परफेक्ट येईल, वरती आणि खाली चुकणार नाही, म्हणून डबल माप घेऊन बघायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्या पुढे मापे टाकायची सर्व. आपण इथं गळारुंदी कशी 1.5 इंच सोडलेल्याच्या पुढे टाकलेलं आहे, तसंच आपण हे आताचंही माप आपण पुढे टाकायचं आहे. छातीचा चौथा भाग आपला 8 इंच घ्यायचा आहे आणि पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. तुम्ही जर ब्लाऊजमध्ये 2 इंच शिलाई मार्जिन मिक्स करत असाल तर 2 इंच करायचं, 1.5 इंच करत असाल तर 1.5 इंचही करू शकता, म्हणजे यात काहीही प्रॉब्लेम होणार नाही. हे झालेलं आहे. तर खाली आपण जशाच तसं पॉईंट घ्यायचे आहेत. खाली आपल्याला इथं कमर घेर घ्यायची गरज नाही.
तर आपण इथपर्यंत असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपलं हे शिलाई मार्जिन आहे, हा छातीचा चौथा भाग आहे. तर डायरेक्ट कटोरी कशी वाढवायची, तर काय करायचं आहे आपल्याला, वरती इथं 2 इंच घ्यायचं आहे, इकडल्या साईडला 2 इंच घ्यायचं आहे आणि 2-2 इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावरही आणखीन एकदा 2 इंच घ्यायचं आहे. तर इथं आपली क्रॉसपट्टी निघत नाही, आपण इथं दुसरी क्रॉसपट्टी काढायची आहे, तीही मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. कारण आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे, त्यामुळं आपण जे अंतर आहे ते क्रॉसपट्टीमध्ये ॲड करणार आहोत, त्यामुळे इथं आपली क्रॉसपट्टी निघत नाही. आपण दुसरी क्रॉसपट्टी काढू शकतो, पण कटोरीचे नेहमी आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येतात. कटोरी वाढवताना व्यवस्थित येत नाही आली तर ब्लाऊज परफेक्ट येत नाही, चुकली तरी प्रॉब्लेम येतो, म्हणून डायरेक्ट कटोरी वाढवत आहोत आपण, क्रॉसपट्टी सहज दुसरी काढू शकतो. काय केलेलं आहे, 2 इंचाचा बॉक्स तयार केला, त्याच्यावरती 2 इंच घेतलं, त्याच्यावरती 2 इंच घेतल्यानंतर हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. हे दोन्ही पॉईंट जोडल्याच्या नंतर आपल्याला आता काय करायचं आहे, ह्याचा मध्य काढायचा आहे. आता आपण ह्याचा मध्य काढायचा आहे, इथून पुढं मध्य काढायचा आहे, जितकं अंतर येईल आपलं त्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. असा मध्य काढायचा, डबल फोल्ड पेपर करायचा, टेप करायचा आहे आणि इथं मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढल्याच्या नंतर आपल्याला क्रॉसमध्ये हे दोन्ही जोडून घ्यायचे आहेत पॉईंट. मध्य जे काढलेलं आहे तिथून इकडं क्रॉसमध्ये जोडायचं आहे. जोडल्याच्या नंतर आपण परत ह्या रेषेचा मध्य काढायचा आहे, जी आपण क्रॉस लाईन मारलेली आहे त्यावरती आपण मध्य काढायचा आहे. ह्या लाईनचा जितकी आपली लाईन आलेली आहे त्या लाईनचा मध्य काढायचा आहे. इथं आपलं हे बघा बरोबर 7 इंच आलेला आहे, 7 इंचाचा आपल्याला असा मध्य काढून घ्यायचा आहे. तर मध्य असं काढायचा आणि इथं असं मार्किंग करायचं आहे. ज्या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे तिथं आपण 2.5 इंच खाली घ्यायचं आहे. हा आपला कटोरी टक्स पॉईंट आहे असं. त्याच्यानंतर आपल्याला हे तिन्ही पॉईंट दोन्ही पॉईंट जोडायचे आहेत असे, कारण इथं आपण डायरेक्ट कटोरी वाढवत आहोत. बघा खूप सोपी पद्धत आहे आणि खूप नवीनही आहे, त्यामुळं तुम्ही ही एकदम नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ह्यामध्ये मी डायरेक्ट कटोरी कशी वाढवायची ते दाखवत आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, इथं मी मुंड्याला आकार दिले नाहीत, आता तुम्हाला मुंड्याचे आकार घेत दाखवते. आणि त्याच्यानंतर पाठीमागचाच आपण इथं मुंड्याला आकार कसे द्यायचे, तर अगोदर 1.5 इंचावरती मार्किंग करायचं, त्याच्यानंतर इथं 1 इंचावरती मार्किंग करायचं आणि मुंड्याला आकार देताना ह्याचा मध्य काढायचा आहे. 5.5 आहे, हे 5.5चा मध्य येतो, 2.75 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून असं अशा पद्धतीने मुंड्याला हा आपला पहिला आकार झालेला आहे. हा जो आहे तो पाठीमागचा मुंड्याचा आकार आहे आणि इथून लगेच आपल्याला बाहेरच्या मुंड्या समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मुंड्याचे आकारही परफेक्ट दिलेले आहेत. जो 1 इंचाचा मुंडा आहे तिथून खाली आपण 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे गळ्याच्या तिथं. आणि हे पॉईंट आहे ते जोडायचे आहेत आपल्याला, गोलमध्ये जोडायचे. आता बघा डायरेक्ट आपली कटोरी तयार झालेली आहे आणि कटोरीचा आकारही असा एकदम परफेक्ट आलेला आहे. आपण छोटी कटोरी काढून मोठी कटोरी काढतो त्यावेळेसही आपला एवढा व्यवस्थित आकार येत नाही, तेवढा आपला हात इथं व्यवस्थित आकार आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही इथं काय केलेलं आहे, फक्त आपण एकच ट्रिक वापरली आहे. हिचा मध्ये काढला आणि काढलेला आहे. अगोदर काय केलेलं आहे आपण 2 इंच खाली सोडून घेतलं, त्याच्यानंतर 2 इंच सोडल्याच्या वरती 2 इंच घेतलं, इथून इथं क्रॉसमध्ये मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, आपला जो भाग आहे शिलाई मार्जिन आणि छातीचा चौथा भाग ह्याचा मध्ये काढला. मध्ये काढल्याच्या नंतर ह्या पॉईंटपासून आपण ह्या पॉईंटला मार्किंग केलेलं आहे आणि परत मार्किंग केलेली लाईन जितकी आली आहे तिचं मध्ये काढून खाली 2.5 इंच घेतलं. 2.5 इंच घेतल्यानंतर हे दोन्ही पॉईंट मार्किंग करून घेतले. समोरचा मुंडा आहे तिथून 2.5 इंच घेतलं, इथं वरी 1 इंच घेतलं आणि हे गोलमध्ये जोडून घेतलं. तर अशा पद्धतीने आपली ही कटोरी ब्लाऊजची कटिंग तयार आहे. तर हे कट कसं करायचं, तर क्रॉसपट्टी आपली दुसरी कट करायची आहे. कट करताना अगोदर काय करायचं आहे, आपण इकडून कट करायचं आहे आणि हा जो 1.5 इंच सोडलेला अंतर आहे ते फक्त आपलं समोरच्या भागासाठी आहे, म्हणून तुम्ही लक्षपूर्वक हे कटिंग कसं करायचं ते बघूयात. आता अगोदर आपण हे एकमेकावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचे. तुमचा फोल्ड पेपर असेल तरीही चालेल, बिगर फोल्ड असला तरी पण आपण व्यवस्थित असं ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. कट करताना बघा अगोदर आपण इकडच्या साईडनी कट करायचं आहे आणि जे 1.5 इंचाचं अंतर आहे ते पण कसं कट करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप नवीनही आहे. फक्त एकच पॉईंट काढला आपण, मध्ये काढलेला आहे आणि मार्किंग करून बघा एकदम छान अशी कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर असे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जो पाहिजे तो व्हिडिओ मी इथं तयार करून देईन. तुम्हाला कुठल्या साईजचा व्हिडिओ पाहिजे आहे ते मला सांगायचं आहे, मी तुम्हाला तो तयार करून देईन. आणि स्वतःही तुम्ही आता एक व्हिडिओ बघितला आहे तर मी कुठली ट्रिक वापरली नाही, काही एक केलेलं नाही, फक्त आपण एकच पॉईंट घेऊन तो आपण कटिंग करून घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं आपलं कटिंग झालेलं आहे. तर बघा दोन्ही भाग धरलेले आहेत आपल्याला. हे 1.5 इंचाचं आहे ते इथं कट मारलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं कटिंग करून घ्यायचं आहे. इथंही एक कट मारलेला आहे, ते हे गळारुंदीचा कट मारला आपण आणि हे जे आहे ते आपण 1.5 इंचाचं अंतर जे क्रॉस आपण मार्किंग केलेलं आहे, कटोरी वाढवलेली आहे, इथपर्यंत हे कट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे ते पार्ट दोन्ही वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर हा आपण असा भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं कटिंग येईल आपलं. आणि हा असा कट करून घ्यायचा आहे.
आता आपण ही कटोरी जी आहे ती कट करून घ्यायची आहे. बघू शकता कटोरी आपली परफेक्ट आलेली आहे आणि हाही आपण हेही कट केलेला आहे आपण. त्याच्यानंतर आपला हा मुंडा जो आहे तो कटिंग करायचा आहे समोरचा, हे मुंडा कट करायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की कटोरीचे दोन्ही टोके एकमेकावरती ठेवायचे आहेत अशा पद्धतीनं आणि कमी जास्त झालेलं अंतर हे कट करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं आपण ही कटोरी जी आहे आपली तयार केलेली आहे. एकदम सोपे आणि परफेक्ट पद्धतीनं मी तुम्हाला इथं कटोरी वाढवून दाखवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही हे जे आहे ते आपण इथं व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित अशी कटोरी तयार झालेली आहे. ही कटोरी तयार झाल्याच्या नंतर पाठीमागचा जो भाग आहे तो आपला हे जे आपण 1.5 इंचाचं अंतर हे क्रॉसमध्ये कट केलं तसंच खालीपर्यंत कट करायचं आहे. आणि तुमचा जो जितका पाठीमागचा गळा घेणार आहात तुम्ही तितका घेऊन तुम्ही इथं अशा पद्धतीनं कटिंग करू शकता. म्हणजे तुमच्या गळ्याची जितकी उंची आहे तुम्ही घ्यायची आहे आणि इथं कटिंग करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपण इथं हे आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि हा आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. आणि हे जे आहे ते आपलं कटोरी आहे. आता आपण क्रॉसपट्टी काढायची आहे. तर हे आपलं जे इथं अंतर आहे ते असं व्यवस्थित आपण करून घ्यायचं आहे. पेपर हल्ल्यामुळं आपलं हे कट झालेलं नाही. तर बघा हे आपण इथं कट केलेलं आहे, थोडंसं अंतर थोडं राहिलेलं आपलं ते अंतर आपण बघा इथं कट करून घेतलेलं आहे. तर हे आपलं तयार झालेलं आहे, समोरचा भाग, पाठीमागचा भाग आणि कटोरी. आता आपण क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी आपण आपला हा जो उरलेला पेपर आहे ह्याच्यातून काढायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, समोरच्या साईडला आपल्याला 3 इंच घ्यायचं आणि इकडच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं. म्हणजे हुकलूक पट्टीच्या साईडला आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे आणि फिटिंगच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं. तर बघा इकडं आपण अगोदर 3 इंच घ्यायचं आहे, मार्किंग करायचं आहे आणि इथं 3 इंच घ्यायचं आहे आपल्याला.
आणि इकडं आपल्याला जितकं आपलं आहे तर किती घ्यायचं, छातीचा चौथा भाग किती आहे आपला, 8 आणि 9.5 इंच घ्यायचा आहे. 9.5 इंच इथं घ्यायचं असं आणि इथं आपण 2.5 इंच घ्यायचं आहे बरोबर. हे बघा, हे आपलं बरोबर 2.5 इंच आहे. आणि हे आपलं जे आहे मग इकडं हे आपण 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि हे वरती अर्धा इंच आपण 3 इंच घेतलेलं आहे ते आपल्याला पाहिजे. तर आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा अगोदर, बरोबर 2.5 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हा आपला 2.5 इंचाचा बॉक्स तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं इथून ह्याला कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. असं व्यवस्थित असा आकार देऊन घेतल्यानंतर आपली क्रॉसपट्टी ही तयार झालेली आहे. आपली क्रॉसपट्टी तिथं निघाली नाही आहे म्हणून आपण इथं क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघा कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करू शकता. तर बाही कटिंग जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे इथं आपण बाही कटिंग बघितलेली नाही. तर बघा खूप सोप्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला परफेक्ट असं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करून दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईकही करा. हे आकार जे आहे ते आपले व्यवस्थित आले पाहिजे इथले, म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येतो. तर बाही कटिंगचा व्हिडिओ आपण सेपरेट अपलोड करणार आहोत, त्यासाठी तुम्हाला दुसराही व्हिडिओ बघायचा आहे. आणि अशाच प्रकारचा कुठला व्हिडिओ पाहिजे आहे तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.